शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सायक्लॉन असना हे अरबी समुद्रात पुढे सरकून गेल्यानंतर बंगालच्या उपसागरात नवीन डिप्रेशन तयार झालं आहे, ज्या डिप्रेशनचा महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे. त्यामुळे एकूणच सध्या जरी महाराष्ट्रातील बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण वाढेल असं आपण सांगत असलो तरी त्या ठिकाणी कडक ऊन आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. परंतु पावसाळी वातावरण येण्याची शक्यता असल्यामुळे कुठल्याही पिकावर सध्या फवारणी करण्याचा घाई शेतकऱ्यांनी करू नये, कारण जोरदार अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात पडण्याची शक्यता बऱ्याच विभागात आहे. या पावसाचा प्रभाव संपल्यानंतर 5-6 तारखेला शेतीच्या कामाचं नियोजन शेतकऱ्यांनी करावं. नवीन डिप्रेशनचा रूट भारतीय हवामान खात्याकडून जाहीर झाला असून हा विदर्भाच्या दिशेने सरकताना दाखवला आहे. त्यामुळे हा महाराष्ट्रावर नक्की परिणाम करेल. त्यामुळे महाराष्ट्रात कोणत्या विभागात त्याचा परिणाम होईल हे मात्र बघावं लागेल. बराच काळ कमी दाबाच्या स्वरूपात राहिलेलं असना चक्रीवादळ, नंतर डिप्रेशन, नंतर डीप डिप्रेशन आणि नंतर चक्रीवादळात रूपांतरित झालं. ऑगस्ट महिन्यातील 50-60 वर्षानंतर तयार झालेलं हे चक्रीवादळ आहे. असं का म्हणतात, तर याचं कारण ऑगस्टमध्ये जनरली जास्त चक्रीवादळ तयार होत नाहीत आणि या वर्षी मात्र लानिनाचा प्रभाव असल्यामुळे हे चक्रीवादळ अनेक वर्षानंतर तयार झाल्याचा उल्लेख बऱ्याच तज्ज्ञांकडून आणि हवामान खात्याकडून केला जातोय. तयार झालेल्या नवीन डिप्रेशनचा महाराष्ट्रात किती परिणाम होईल, कोणत्या जिल्ह्यात होईल, ही शेतकऱ्यांची शंका आहे आणि त्या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आपण आता सध्या बघतो की परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात ढगाळ परिस्थितीला सुरुवात झाली आहे. याच ठिकाणी सुरुवातीला पावसाचा प्रभाव देखील निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातही पावसाळी प्रभाव वाढू शकतो. अद्याप महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात झाली नसली तरी आज रात्री, उद्या आणि पुढे 2-3 दिवस या डिप्रेशनचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे. महाराष्ट्रात सप्टेंबर महिन्यात पाऊसमान कसं राहील या संदर्भातील भारतीय हवामान खात्याने अंदाज दिलेला आहे. यामध्ये राजस्थानमध्ये सर्वाधिक पाऊस पडण्याचा संकेत देण्यात आला आहे. याचाच अर्थ मान्सूनचा परतीचा प्रवास उशिरा होईल.
पूर्व विदर्भात आणि कोकणामध्ये, दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण अधिक दाखवलं आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी किंवा दक्षिण मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी थोडी बॅड न्यूज आहे, कारण या विभागात मात्र हवामान खात्याकडून पावसाचं प्रमाण कमी दाखवलं आहे. उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण या विभागात सप्टेंबरमध्ये पाऊस हजेरी लावणार असल्याची माहिती हवामान खात्याकडून मिळाली आहे. एक्सटेंडेड फोरकास्ट या मॉडेलच्या अंदाजावर आपण थोडा भर देणार आहोत. याचं कारण आता आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये काय होईल याची उत्सुकता लागलेली आहे. साधारण 29 ऑगस्टपासून 5 सप्टेंबरपर्यंत दिलेल्या अंदाजामध्ये महाराष्ट्रात बहुतांश भागात जोरदार पावसाची शक्यता या मॉडेलने दिली आहे. 5 तारखेपासून 12 तारखेपर्यंत विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये पावसाची शक्यता दाखवण्यात आली आहे. इतरत्र उत्तर महाराष्ट्रातही पाऊस असण्याची शक्यता आहे. 12 सप्टेंबर ते 19 सप्टेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील, परंतु पावसाचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता असून मध्य प्रदेशवर तयार होणाऱ्या पावसाचा प्रभाव हा पश्चिम विदर्भ आणि उत्तर विदर्भाच्या काही भागात आणि कोकणात राहण्याची शक्यता आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे कोकणात सातत्याने पाऊस राहतोय. 19 तारखेपासून 26 सप्टेंबरपर्यंत देखील महाराष्ट्रात पाऊस राहणार असून पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये या पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. अधूनमधून येणारे कमी दाब हे महाराष्ट्राला पाऊस देतील असा अंदाज आहे. आपण एक नजर जर 19 ते 26 तारखेवर टाकली तर राजस्थानमधून परतीच्या पावसाला अनुकूल वातावरण तयार होत आहे. त्यामुळे शेवटच्या आठवड्यामध्येच मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचे संकेत येणार आहेत. याचाच अर्थ ऑक्टोबरच्या जवळपास 14 ते 17 तारखेपर्यंत मान्सूनचा महाराष्ट्रातून परतीचा प्रवास होईल असा आपला अंदाज आहे. 1 तारखेला मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात डिप्रेशनचा प्रभाव पडेल अशा प्रकारचा अंदाज GFS मॉडेलने दिलेला आहे आणि आजच या विभागात पाऊस रात्री देखील पडण्याची शक्यता आहे. 2 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात डिप्रेशनचा प्रभाव राहील आणि बऱ्याच विभागात पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्याच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या भागात 3 तारखेला देखील डिप्रेशनचा प्रभाव राहील. आज 31 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाला सुरुवात होईल, कोकणात पावसाला सुरुवात होईल असा स्कायमेटचा अंदाज होता. अद्याप मात्र तशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार झालेलं नाही. मात्र रात्री मराठवाडा आणि विदर्भ, कोकण असा प्रभाव पावसाचा वाढू शकतो असा अंदाज आहे. उद्या 1 तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्कायमेटने पावसाळी वातावरण दाखवलं आणि तो अंदाज स्कायमेटचा अजूनही कायम आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती या डिप्रेशनमुळे 2 तारखेलाही राहणार आहे. परंतु छत्तीसगड, मध्य प्रदेशकडे याचा कल असल्याचं काही मॉडेल दाखवत आहेत. मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण 3 तारखेलाही राहील. मात्र पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात, कोकणात 4 तारखेलाही पावसाचा अंदाज कायम ठेवण्यात आला आहे. त्याच पद्धतीचा अंदाज 5 तारखेलाही आहे. आपण स्कायमेटचा केवळ 5 तारखेपर्यंत अंदाजावर नजर टाकलेली आहे. परंतु विशेष म्हणजे बंगालच्या उपसागरात पुन्हा कमी दाबास अतिशय अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे भविष्यामध्ये पुन्हा कमी दाबांची निर्मिती होऊ शकते असा देखील अंदाज आहे. सध्या पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात उद्या 1 तारखेला डिप्रेशनचा प्रभाव पडण्याची शक्यता असून जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही विभागात होऊ शकतो. यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, वाशिम, हिंगोलीच्या काही भागात याचा प्रभाव पडू शकतो. 2 तारखेला पूर्ण डिप्रेशनच महाराष्ट्रावर असणार आहे. त्यामुळे अतिजोरदार, अतिमुसळधार पाऊस महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस मराठवाड्याच्या काही भागात किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात याचा प्रभाव असणार आहे. त्यामुळे आपल्याला 2 तारीख अतिशय महत्त्वाची आहे. डिप्रेशनचा प्रभाव महाराष्ट्रावरून काही प्रमाणात 3 तारखेला कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टी होण्याची शक्यता कायम आहे. 4 तारखेला मात्र विदर्भ, मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता निर्माण होते, हे स्थानिक कमी दाबामुळे. मात्र महाराष्ट्रातील पावसाचा जोर 4 तारखेपासूनच कमजोर होणार आहे. 5 तारखेला महाराष्ट्रात विरळ पाऊस पूर्व विदर्भ, मराठवाड्यात राहील, परंतु पावसाचा जोर कमी असणार आहे. आणि आपण केवळ 5 तारखेपर्यंतच आज अंदाज बघितला, याचं कारण पुढील 5 दिवसाचा हा अंदाज आहे. डिप्रेशनचा मुख्य प्रभाव हा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेला आहे आणि तो आता महाराष्ट्राच्या दिशेने सरकत असून आज रात्री देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा आपला अंदाज आहे. यामध्ये सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती या भागात हे वातावरण तयार होऊ शकतं. तयार होणारं डिप्रेशनचा 5 दिवस आपला प्रभाव महाराष्ट्रामध्ये आहे. विशाखापट्टणमला ते तयार होत असल्याचं स्पष्टपणे या मॉडेलमध्ये दाखवण्यात आलंय. त्याचा प्रभाव सोलापूरच्या उत्तर पूर्व भागापासून लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि अहिल्यानगर, पुणे या भागात याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण हवेच्या स्वरूपात जर याचा धावता पुढील 5 तारखेपर्यंतचा प्रवास बघितला तर महाराष्ट्रावर याचा परिणाम होतो का, महाराष्ट्रावर हे जाणार आहे का, हे आपण थोडं बघणार आहोत. सुरुवातीला तरी हे थोडं विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये प्रभाव 2 तारखेला टाकेल असं दिसतंय. महाराष्ट्राचा बराच भागात त्याचा प्रभाव वाऱ्यांच्या स्वरूपात देखील असणार आहे. मात्र 3 तारखेला ते कमजोर होत आहे. महाराष्ट्रामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस बऱ्याच विभागात पडण्याची शक्यता मात्र आहे. एक नवीन कमीदाब पुन्हा बंगालच्या उपसागरात आकार घेण्याची शक्यता आहे. त्याविषयीचा अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज रात्री महाराष्ट्रामध्ये काही विभागात पावसाळी प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. सकाळी देखील महाराष्ट्रात काही विभागात पावसाचा प्रभाव वाढेल. पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि लातूर, धाराशिव, सोलापूरच्या काही पूर्व भागात याचा रात्री प्रभाव पडण्याची शक्यता आहे. उद्या दिवसभरात मराठवाड्याच्या बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, अमरावती, नांदेड, बीड, परभणी, सोलापूर, लातूर, धाराशिव, चंद्रपूर असा याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की सोलापूरच्याही बऱ्याच भागात त्याचा तीव्र प्रभाव राहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिववरही त्याचा मोठा प्रभाव पडण्याची शक्यता 2 तारखेला आहे.
जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबारमध्ये सुद्धा किंवा बुलढाणा, अकोल्यामध्ये सुद्धा त्याचा प्रभाव असणार आहे. वाशिम, हिंगोलीमध्ये त्याचा प्रभाव राहणार आहे. 2 तारीख आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे. 2 तारखेच्या दरम्यान खूप पावसाचा अंदाज या मॉडेलने दिलेला आहे. प्रत्यक्षात किती पावसाची नोंद होते हे मात्र आपल्याला बघावं लागेल. 3 तारखेपासून मात्र याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा बराच कमी होण्याची शक्यता आहे. स्थानिक पावसाचं वातावरण 3 तारखेनंतर महाराष्ट्रात हलक्या कमी दाबामुळे होऊ शकतं, कारण महाराष्ट्रात जर स्थानिक कमी दाब कमी झाला म्हणजे 1002 1004 हेक्टोपास्कलपर्यंत जर हवेचा दाब राहिला तर महाराष्ट्रात पाऊस पडत राहील. परंतु एकूणच 4-5 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव या मॉडेलने कमी होताना दाखवला आहे. आपण 5 तारखेला बघतो तर स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. एक नवीन कमी दाब बंगालच्या उपसागरात पुन्हा तयार होण्याची शक्यता आहे आणि त्याविषयीचा अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.